वाळू राज्यामध्ये चोरी होत आहे का? तर चोरी होत आहे. मी आधीच सांगितलं, मी मान्य करतो की एका दिवसात काही बदलणार नाही, कारण याला 2-3 धोरणं आपण आणले आहे. आता वाळू धोरण आणलं आहे, पण एक चांगलं धोरण राज्यामध्ये उद्यापासनं येत आहे, म्हणजे जाहीर केलं आहे, एम सँड धोरण. एका जिल्ह्याला 50 क्रेशर आपण देतो आहे. काल त्याची पॉलिसी आली, काल त्याची SOP आम्ही इश्यू केली. कृत्रिम वाळू तयार करणे, दगडापासून वाळू तयार करणे. मी तुम्हाला सांगतो, जेवढी मागणी आहे तेवढी जर पूर्तता राज्याने केली ना तर वाळू चोरी होणार नाही. वाळू चोरी काय आहे? कारण जेवढी मागणी आहे तेवढी पूर्तता आपण नैसर्गिक वाळूची करू शकत नाही आहे. म्हणून आता एम सँड धोरण आणलं. एका जिल्ह्यात 50 क्रेशर उद्या आम्ही लॉन्च करतो आहे. फर्स्ट कम फर्स्ट, त्याला इंडस्ट्रीयल पॉलिसीचे सर्व बेनिफिट आपण देतो आहे. आणि उद्यापासनं कलेक्टर प्रत्येक जिल्ह्यात 50 वाळू क्रेशर. मी तुम्हाला सांगतो, ज्या दिवशी या राज्यामध्ये 1,500 एमसँडचे क्रेशर लागतील, नैसर्गिक वाळूवर हे राज्य 90% विड्रॉ होईल.